आई, मी आलो.
बोला या. अरे वा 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 वा.
हे बघ काय आणलंय दुकानातून.
तुझी दादा आला.
पाटी आणली, चित्रकलेची वही आणली, अजून पेन्सिल, पाटीवरची पेन्सिल, सिस पेन्सिल,
अजून काय काय आणले? अरे वा, सगळं आठवणी आणल्यात लहानपणच्या.
फटाके.
बघताय मग काय तर
दाखवू का?
दाखव दाखव.
तेवढ्यासाठीच आणले ना.
दाखवू का?
नीट नाटक दाखव.
होय का?
नाही, नाटक नको, चांगलं सांग.
अगदी ह्याच्यावानी.
ते व्हिडिओ करते, चांगलं बोल, शब्द एक नंबरचे शब्द बोलायचे.
हे बघ काय काय आणलंय. किती रुपये दिले ते तुम्हाला?
आहे शंभर.
हा, शंभर रुपये. आणि आता अजून वीस रुपये द्यायचे त्यांना.
म्हणजे पार्सल करू मग.
हा, एकशे वीस रुपये झाले याचे.
हा, देता येईल.
ते इकडे सोनू, इकडे
बाय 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 बाय, असं बोलायचं म्हणल्यावर लय आहे. सगळं डेकोरेशन.
थांब जरा. हे बघ, ही पाटी आणली.
बाकी सुंदर आहे.
नको काढू रे बापू.
बरं का?
थांब थांब जरा, लिहून दाखवतो मी.
अरे नको काढू ना.
ओके,
अहो सर, येते लिहायला तुम्हाला, राहू द्या.
आता आम्ही काय लिहिणार आहे सांगू का याच्यावर?
आता आमचंच नाव लिहिणार आहोत.
सुभद्रा.
हे पेन्सिल पाटीवरची बर का.
हम्म. अरे वा वा वा.
आजी.
आजी,
जला ज असतो रे नाना.
अरे अरे अरे.
अण्णा,
अरे वा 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 वा.
नाही आजीच असत तसं.
नाही, असू दे की.
अण्णा,
हा.
आई,
बापरे.
बाबा,
हम्म.
आणि
मामा,
मामी.
<laughs>
मामी,
यो समजा
मावसा.
मावशी. झाला आजचा अभ्यास.
नाव फक्त.
बघ बरोबर केलाय का?
नाही, छान आहे.
आजचा अभ्यास झाला.
अक्षर तर लय छान आहेत.
आता चित्रकलेची वही दाखवू का?
<laughs> दादा आले.
चित्र काढायला तर टोकरी नाही आमच्याकडे. तीच पेन्सिलची
असं.
ब्लेड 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 पाहिजे.
टोकरी, टोकरीच विसरलो आणायचा, कंपास विसरलो आणायचा. आणि फटाके आणले बरं का, ही लवंगी फटाके, पण वाजवणार नाही आता मी.
अरे बाप.
फटाके देऊन टाकणार परत माघारी.
<laughs>
फटाके वाजवायचे नसतात, प्रदूषण होतं. ह्याच्यात आणली नाग गोळी,
अरे बापरे.
हम्म. सापगोळी सापगोळी.
नाग साप गोळी, हा ही आपटी बॉम्ब. आणि ही चित्रकलेची वही आणली आम्हाला, मला आणि सारिकताईला.
बापरे बाप. अरे वा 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 वा, बहीण भाऊ प्यार.
हम्म.
आता ह्याच्यावर चित्र काढणार आहे मी. घर, नदी, सूर्य, गाई, म्हशी.
सूर्य.
मग झाला अभ्यास दिवाळीचा.
डोंगर.
पक्षी उडणार.
डोंगर.
आणि दुधाची किटली
पक्षी,
हा.
आणि दूध काढणार म्हशीचं
हा, मग संपला दिवाळीचा अभ्यास. ठेवू का आता?
आणि घरकाम करायचं.